हॅलो एव्हरीवन, मी वैशाली स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आहे वास्तुशांतीचा part two. तर इथून पुढं आता राहिलेली पूजा आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या तर पुढं शेअर करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
वरुणाय नमः, प्रचेतसे नमः, स्वरूपिणे नमः, मकरवाहनाय नमः, पश्चिमाधिपतये नमः, तीर्थराजाय नमः, समुद्रराजाय नमः, अपां पतये नमः। नामपूजां समर्पयामि। वः वरुणाय नमः। एकं बिल्वपत्रं दद्यात्। वरुणाय नमः। बिल्वपत्र द्या।
वास्तुशांतीने नवग्रहांची वगैरे पूजा कंप्लीट झाली आहे. तर आता इथं home ची वगैरे तयारी झाली आणि तिथून पुढं मग आरती वगैरे करून घेतली.
गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दिविसुधरोषिणि तत्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐ जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निरालय मध्यगते मधु मधुरे मधु कैटभवञ्चिनि कैटभवञ्चिनि हासरते।
आणि आरती वगैरे पूर्ण करून झाल्यानंतर मग बाकीच्या सगळ्या ज्या विधी आहेत त्या कंप्लीट झाल्या होत्या आणि आता home वगैरे पण कंप्लीट करून झाला होता. तर तिथं खूप धूर असल्यामुळे मग तिथं शूट वगैरे तर काही घेतलं नव्हतं तिथलं. आणि त्यानंतर आता होती हाताचे ठसे उमटवण्याची वेळ. तर त्या ताटामध्ये मी इथं कुंकू आणि पाणी ॲड करून मिश्रण तयार करून घेतलं आहे आणि गुरुजी सांगतील त्या पद्धतीने सगळीकडे ठसे उमटवायचे होते. तर पहिल्यांदा मेन डोअरवरती ठसे उमटवून घेतले आणि त्यानंतर मग तिथं थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करून घेतले आणि त्यानंतर मग आतल्या सगळ्या भिंतींवरती आणि डोअरवरती हाताचे ठसे उमटवून घेतले. तर त्यानंतर लिव्हिंग रूमच्या मेन जी भिंत होती जिथं आम्ही हे मोल्डिंग वगैरे करून घेतलं आहे तर तिथं सेंटरमध्ये इथं हाताचे ठसे उमटून घेतले. आणि त्यानंतर मग हॉलमधून एंट्री झाल्या झाल्या जी वॉल आहे तिथं पण एक हाताचे ठसे उमटून घेतले.
आणि वरचं बोट चिटकत नाहीये, खराब व्हायचं.
आणि त्यानंतर मग
जास्त जोरात नाही, इकडनं बाहेर येईल बरं.
किचनमध्ये वगैरे पण हाताचे ठसे उमटवून घेतले आणि सगळ्यात रूमच्या प्रत्येक रूमच्या डोअरवरती हाताचे ठसे उमटवायचे होते तर तेही करून घेतलं.
हा, बघू बरं जरा कसं जरा लागतं का तर बघूया.
आणि आता लिव्हिंग रूमचे झाल्यानंतर किचन ओट्याच्या वरती जिथं गॅस शेगडी वगैरे सेटअप केली आहे तर त्याच्यावरच्या वॉलवरती पण हाताचे ठसे उमटून घ्यायचे होते. तर ही आहे गॅस शेगडीच्या वरची वॉल, तर तिथं हाताचे ठसे उमटून घेतले. आणि त्यानंतर मग तिथून हॉलमध्ये देवघरात राहिले होते, तर देवघरातही जी मागो मी प्लाय वगैरे लावून घेतला आहे, तिथं रिकामी स्पेस आहे, अजून वॉलपेपर वगैरे ॲड केला नाही, तर त्यावरतीच इथं हाताचे ठसे उमटून घेतले. आणि आता परत प्रत्येक रूमच्या मेन डोअरवरती हाताचे ठसे उमटून घ्यायचे होते, तर तेही करून घेतले. आणि देवघरामध्ये पण हाताचे ठसे उमटून झाले होते, तर देवघराला पण फुलांचे तोरण हार लावल्यामुळे देवघर खूप सुंदर उठून दिसत होतं. आणि पूजा तर मला खूप आवडली. पूजेला त्यांनी मांडणी पण खूप छान केली होती आणि फुलांचे डेकोरेशन केल्यामुळं पूजा अजूनच उठून दिसत होती, खूपच सुंदर दिसत होती. आणि त्यानंतर मग गृहप्रवेशाची तयारी चालू झाली. आता बाकीचे सगळे विधी आतमधले पूजेचे वगैरे झाले होते, नवग्रहांची पूजा, वास्तुशांती, कुलदेवतेचा अभिषेक वगैरे सगळं झालं होतं. तर आता गृहप्रवेश करायचा होता. तर तिथून एंट्रीपासून मग त्यांनी माझ्या हातात कलश आणि आहोंच्या हातात देव ताटामध्ये पूर्ण घरातले देव सगळे दिले होते. आणि हे करत गृहप्रवेश करायचा होता. तर मग कलश वगैरे डोक्यावर ते ठेवण्याच्या अगोदरच इथं त्यांनी सांगितलं होतं की आमच्या दोघांच्या पायावरती दूध आणि पाणी घालायचं आणि ओवाळून घ्यायचं. तर आई इथं माझी आई तेच करत आहे. अगोदर दोघांच्या पायावरती दूध वगैरे घालून घेतलं आणि त्यानंतर पाणी वगैरे घालून घेतलं आणि उंबऱ्यावरती पण दूध आणि पाणी घालून ओवाळून घ्यायचं होतं. इथं उंबऱ्यावरती मग दूध आणि पाणी घालून ओवाळून घेतलं आहे आणि त्यानंतर मग आमच्या दोघांचं पण औक्षण करायचं होतं, तर तेच इथं माझी आई करत आहे. तर आईने औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर मग गृहप्रवेश करायचा होता. आणि आता गृहप्रवेशाला सुरुवात झाली होती. तर इथं डोक्यावरती कलश घ्यायचा होता, तर त्या अगोदर इथे मी डोक्यावरती कलश घेतला आणि आहोंच्या हातात जे ताट आहे त्यात देवघरातले पूर्ण देव आहेत.
मी तुम्हाला एक प्रार्थना सांगतो, आम्हाला घर हे लाभू दे म्हणून, ती तुम्ही म्हणायची आहे. आणि दोघांनी उजवा पाय आतमध्ये टाकायचा आणि या गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, हा, आणि यायचं.
म्हणा वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूशय्या अविरत प्रभो मद्गृहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा सशैल सागराम पृथ्वीं यथा वहसि मूर्धनि तथा मां वह कल्याण संतत संपत्ती भिस्सह. म्हणजे या वास्तूमध्ये आम्हाला धनधान्यादी प्राप्त होऊ दे, पुत्र पौत्रादी प्राप्त होऊ दे. म्हणजे हे घर आम्हाला इतक्या लांबपर्यंत आमचे नातवंड परतवंड या घरात खेळू दे, एवढं घर आम्हाला लाभू दे म्हणून प्रार्थना केली. तर दोघांनी उजवा पाय आतमध्ये.
गृहप्रवेश करताना माझ्या डोक्यावरती कलश होता आणि आहोंच्या हातात ताट होतं, त्यामध्ये देवघरातील सगळे देव होते, त्यांना पूर्ण घर फिरवून दाखवायचं होतं आणि त्यानंतर मग देवांची स्थापना देवघरामध्ये करायची होती. आणि गुरुजी जे होते पूजेचे आमच्या, तर ते पूर्ण विधी अगोदर समजावून सांगायचे, त्याचं महत्त्वही समजावून सांगायचे. तर ही विधी आपण कशासाठी करतो हे सगळं व्यवस्थितपणे समजावून सांगत होते. आणि मग आणि मग गृहप्रवेशाला सुरुवात झाली. तर आम्ही हे कलश आणि देव पूर्ण घरात फिरवून घेतले आणि त्यानंतर गृहप्रवेश पूर्ण झाला. आणि जे पूजेचे गुरुजी होते त्यांनी खरंच खूप प्रकारे व्यवस्थितपणे पूजा वगैरे समजावून सांगितली होती. प्रत्येक विधीचं महत्त्व व्यवस्थितपणे ते सांगत होते की आपण हे कशासाठी करतोय आणि का करायचं असतं आणि ते केल्यामुळं काय होतं वगैरे. खूपच छान त्यांनी पूजा पण केली आणि पूजेचं महत्त्व पण एकदम छानपणे व्यवस्थित समजावून सांगितलं. आणि आम्ही हा कलश आणि देवघरातले देव घेऊन पूर्ण घर फिरवून घेतलं आणि त्यानंतरच मग देवांची स्थापना देवघरामध्ये केली. आणि त्यानंतर बाहेर बाल्कनीमध्येच आम्ही home चं वगैरे व्यवस्था केली होती, कारण की घरामध्ये पण धूर व्हायला नको म्हणून बाल्कनीतून बाहेरच्या बाहेर धूर निघून जाईल म्हणून. तरी पण घरामध्ये खूप धूर येत होता आणि त्यामुळेच माझे डोळे कंटिन्यू असे होत होते. त्यामुळे तिथलं शूट पण काहीही घेतलं नाही आहे जास्त, कारण की खूप धूर होता आणि गडबड पण खूप झाली, त्यामुळे मला home चा शूट घेता आला नाही आम्ही जेव्हा home home ला बसलो होतो तेव्हाचा. आणि हा आता गृहप्रवेश कंप्लीट झाला आहे. तर पूर्ण घरामध्ये आम्ही देवांना वगैरे फिरवून घेतला अगोदर.
आणि आता जी गॅस शेगडी आहे तर तिची पूजा करून घ्यायची होती तर आम्हाला, तर मी इथं हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहून घेतली आणि त्यानंतर मग नमस्कार केला. म्हणजे आम्ही दोघांनीही पूजा करून घेतली आणि त्यानंतर नमस्कार वगैरे करून घेतला आणि गॅस शेगडीची पूजा पण करून झाली. आणि त्यानंतर मग आता जे देव घरभर फिरवून आणले होते तर त्यांची आता इथं स्थापना आणि जो पूजेमध्ये त्यांनी पानाच्या विडे दिले होते दोन, तर तेही आम्हाला दोघांना इथं देवघरामध्ये स्थापन करायचे होते, तर ते करून घेतले.
यथा प्रणतः स्मतः.
आणि त्यानंतर आता सगळं कार्य कंप्लीट झालं होतं म्हणून मग आणि आता पूर्ण कार्य सगळं कंप्लीट झाल्यानंतर मग आम्ही देवाचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर गुरुजींचा वगैरे आशीर्वाद घेतला आणि दोघांनी मिळून सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद वगैरे इथं घेतला होता. आणि अशा प्रकारे आपली इथं पूजा कंप्लीट झाली होती. त्यानंतर आता उंबरठा पूजन वगैरे बाकी होतं तर ते मी नंतर करून घेतलं.
गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः. आकाशात् पतितन्तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. बर का ताई, आता तिथं उभी आहेस तरी हळदी कुंकू गॅसला वाहा.
आता इथं मी उंबरठा पूजन करायला घेतलं आहे. तर मी एका कपमध्ये हळद, अष्टगंध आणि गोमूत्र हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि पूर्ण उंबरठ्याला लावून घेतला आहे. आणि त्यानंतर मग हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून नमस्कार करून घेतला. अशा प्रकारे इथं उंबरठा पूजन पण कंप्लीट झालं होतं. आणि उंबरठा पूजन वगैरे कंप्लीट झाल्यानंतर मग जो आहेर असतो माझ्या माहेरचा, म्हणजे आईवडिलांकडून जो आहेर करायचा असतो तर तो आहेर वगैरे चढवला आम्हाला दोघांना. आणि आहेर वगैरे चढवल्यानंतर मग नंतर आम्ही आमच्याकडचे पण आहेर वगैरे सगळे चढवून घेतले आणि त्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे झालं सगळ्यांचं. आणि त्यानंतर मग मी साडी चेंज केली, कारण की जे मला मला आईपप्पांकडून जी साडी आली होती तर ती चेंज केली. आम्ही दोघांनी पण नंतर चेंज केलं. मग तर माझा हा लुक कसा वाटतो ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही होती मला आई यांनी घेतलेली साडी, तर ती चेंज वगैरे केली आणि मी त्यावरती मग अशी हेअरस्टाईल वगैरे केली होती. तर हा लुक पण कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही पण साडी मी माझ्याच चॉईसने घेतली होती, तर मला हे कलर कॉम्बिनेशन खूप आवडलं होतं, त्यामुळे ही साडी चूज केली होती मी. आणि जिथं मी ज्या काकूंकडे ब्लाऊज शिवते त्यांनी पण अर्जंटमध्ये मला दोन डेजमध्येच हे ब्लाऊज स्टिच करून दिलं होतं, तर खूप छान व्यवस्थित स्टिच करून दिलं होतं त्यांनी. तर कसं वाटत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इथून पुढं आता मी शूट झालं नव्हतं करणं, त्यामुळे जे फोटोज आहेत तेच अटॅच केले आहेत. तर तुम्ही ब्लॉग पूर्णपणे नक्की पहा आणि ब्लॉग कसा वाटला आहे ते मला नक्की कळवा. आणि इथून पुढं तर मला काही शूट करणं झालंच नाही, कारण की मग मी जेव्हा चेंज वगैरे केलं तेव्हा सगळे पाहुणे आलेच होते आणि येतच होते अजूनही, आणि एकदम सगळे पाहुणे आल्यामुळे मग नंतर शूटही करणं झालं नाही. त्यामुळे मग मी जे फोटो काढले आहेत तेच फोटो इथं अटॅच केले आहेत. तर इथून पुढचे सगळे फोटोज आहेत कार्यक्रमाचे.
आणि रेकॉर्डिंग शूट झालं नसलं तरी मग ज्या फोटो होत्या अवेलेबल तर त्या तरी मी मेमरीज आपल्या राहतात म्हणून मग मी त्या अटॅच करून ठेवल्या आहेत इथं. आणि त्यानंतर हे आहे हे सगळे फॉर्मॅलिटीज वगैरे झाल्यानंतर मग आमचे फ्रेंड्स वगैरे पाहुणे जे आहेत त्यांच्यासोबत आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करून घेतले आणि मग सगळ्यांना जेवायला वगैरे खाली पाठवून दिलं. तर जेवणही खूप छान झालं होतं. ज्या मी केटर ताई ठरवल्या होत्या त्यांचं टेस्ट एकदमच छान होती. सगळ्यांना जेवण वगैरे खूप सा खूप आवडलं. आणि मी जी दुसरी साडी वेअर केली आहे त्याचाही लुक कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला हा वास्तुशांतीचा ब्लॉग बघायला आवडला का आणि कसा वाटत आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. तर आता इथून पुढचे सगळे ब्लॉग्स आपले new घरातूनच येतील. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.